नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाचा जो काही पेपर झाला होता, मला वाटतं 10 ऑगस्ट रोजी काहीतरी पेपर झाला होता तो. मित्रांनो, तो पेपर जो झाला होता त्या पेपरचा निकाल जो होता तो निकाल पण लागला. निकाल लागल्यानंतर टायपिंगसाठी किती विद्यार्थी क्वालिफाय झाले हे पण आपण पाहिलं. तब्बल टोटल 39-40 हजार फॉर्म आले होते. 27,000 मुलं हे लेखी परीक्षेसाठी पात्र झाले होते आणि त्याच्यापैकी मला वाटतं काहीतरी 25-26 हजार मुलांनी पेपर दिला असेल आणि त्याच्यातून फक्त 1158 मुलं हे त्यांनी टायपिंग स्किल टेस्टसाठी क्वालिफाय केले होते. आणि टायपिंग स्किल टेस्टसाठी 1158 मुलांपैकी फक्त 155 मुलं हे टायपिंग स्किल टेस्ट पास झालेले आहेत, फक्त 155 मुलं. आणि त्या 155 मुलांची फक्त मुलाखत आहे का जी 5 आणि 6 डिसेंबर रोजी होते. मित्रांनो, लक्षात ठेवा, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे का जिल्हा बॉम्बे हायकोर्ट जिल्हा न्यायालय भरती आत्ताच आपण पाहिली, त्याच लगेच बॉम्बे हायकोर्ट भरती आली होती. इंग्लिश टायपिंगच्या बाबतीत जर विचार केला तर तुम्ही ती PDF आहे, त्या PDFच्या माध्यमातून तुम्ही मार्क पाहू शकता. का निकाल जो लागलेला आहे मित्रांनो, बरेच जण विचारत होते का निकाल कधी, निकाल कधी, निकाल कधी. मी तुमच्याबद्दल काही अपडेट नव्हती, त्याच्यामुळे मी काय तुम्हाला माहिती दिली नव्हती. मात्र लक्षात ठेवा, आज या ठिकाणी बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाचा निकाल लागलेला आहे. आपल्या टेस्ट सिरीजमधील बरेच विद्यार्थी या ठिकाणी कागदपत्रासाठी पात्र झालेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही लोक टेलिग्राम येऊन शहाणपणा सांगायचं का इकडं हे होईन, ते होईन, असं होईन, तसं होईन. मी त्यावेळेस तुम्हाला बोललो होतो का कधी बी DV अगोदर आणि नंतर इंटरव्ह्यू, आधी इंटरव्ह्यू नंतर DV, असं उलटं व्हायचं नाही. तर लक्षात ठेवा, आता आधी स्किल नाही, आधी स्किल टेस्ट होईन आणि मग नंतर असं सांगत होतो. मी सांगितलं होतं आधी स्किल टेस्टच होत असतील, नंतर DV होत असतात. आलं लक्षामध्ये? हा, कारण का सगळ्यांचे DV check करणं एवढी सोपी गोष्ट नाही. त्याच्यानंतर मित्रांनो लक्षात ठेवा की आता या ठिकाणी DV साठीची जी यादी ती सुद्धा प्रसिद्ध झालेली मित्रांनो. तब्बल जर विचार केला तर मित्रांनो 124 जागा ह्या निवड सूचीच्या आहेत आणि 31 जागा म्हणजे टोटल 155 जागा आहेत. टोटल 154 का 155, 153, 153 काहीतरी जागा आहेत मला वाटतं का ज्या वेटिंग लिस्ट आणि सिलेक्ट लिस्ट धरून आहे आणि सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट 155 आहेत. म्हणजे सरळ सांगायचं झालं तर जे काही विद्यार्थी आहेत, जेवढ्या जागा आहेत तेवढेच विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे वेटिंगसह जेवढ्या जागा आहेत तेवढे विद्यार्थी क्वालिफाय झालेत. मात्र प्रॉब्लेम एक असा आहे किंवा प्रश्न असा उद्भवणार आहे आता की त्याच्यामध्ये DV मित्रांनो, तुमचा जो काही 5 आणि 6 तारखेला DV, त्या DV मध्ये जर काही अडचण, मला तरी वाटत नाही का DV मध्ये बरेच विद्यार्थी सगळेच सिलेक्ट परफेक्ट राहतील म्हणून, कारण का कोर्टाचा जो DV आहे, तुमच्या लास्ट इयरचे मार्क असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, हे सगळे प्रॉब्लेम त्या ठिकाणी असतात. त्याच्यामुळं DV मध्ये आता त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष राहिलं. आता जे विद्यार्थी सिलेक्ट झाले त्या प्रत्येकाला वाटतं का बाबा माझं आता काम होण्याची शक्यता आहे, कारण का जेवढ्या जागा आहेत म्हणजे वेटिंगच्या प्लस ह्या धरून जेवढ्या जागा आहेत तेवढेच विद्यार्थी जवळजवळ सिलेक्ट झालेले आहेत DV साठी. आता त्या DVतून परत काही विद्यार्थी बाद होतील आणि ते मुलाखतीला जातील आणि मग मुलाखत झाल्यानंतर मग तुमचा फायनल रिझल्ट काय होईल, त्या ठिकाणी फायनल रिझल्ट पब्लिश होईल. आपल्या टेलिग्रामवरती मी तुम्हाला त्या लिस्ट पण टाकलेलं, तुम्हाला हवे असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक आहे खाली, तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तिथं तुमच्या लिंक पण भेटतील, कोणाचे सिलेक्ट झाले, कोणाला किती मार्क पडले, टायपिंगला किती मार्क पडले? 0 मार्क. सगळ्यात जास्त मार्क पडलेले असतील तर 0 मार्क पडणारे विद्यार्थ्यांची संख्या ही सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांची संख्या ही 0 मार्क पडलेली. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या याद्या आहेत आपल्याकडे. त्या याद्या पण आपण काही 1-2 मिनिटात मी तुम्हाला दाखवणार आहे का कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्क्स मिळाले आहेत. मात्र लक्षात ठेवा, बरेच विद्यार्थी सिलेक्ट झालेले, मला बऱ्याच जणांनी कॉल SMS पण आलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे काही बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदासाठी जी टेस्ट सिरीज चालवली होती त्यातले भरपूर 2-2.5 हजार जे काही मुलं होते त्याच्यापैकी मित्रांनो भरपूर मुलं त्या 153 मध्ये मला वाटतं काहीतरी 17-18 तर मला आतापर्यंत 10-15 मॅसेजच्या आसपास मॅसेज आले असतील, बाकीचे मला काही अजून आलेले नाहीत. म्हणजे समजेल का बऱ्यापैकी विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. आता तुमची याच्यानंतर डॉक्युमेंट होतील, कागदपत्र तपासणी होईल, कागदपत्र तपासणी एकदम पारदर्शक होईल. जागा भरल्या नाही तरी चालतील, त्यांचा असं रूल असतो. मात्र घेताना ते कुठल्याही प्रकारचं तुम्हाला अनुकूलता दाखवली जाणार नाही. जे काय आहे प्रॉपर नियोजन, ते प्रॉपर नियोजन निश्चित तुमचं सगळं काय होणार आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, आपण थोडक्यात PDF पाहूया कशा पद्धतीने मार्क आहे विद्यार्थी. 53 का 155 काहीतरी विद्यार्थी सर्वजण या ठिकाणी फायनली घेतलेले आहेत. म्हणजे ही जी यादी आपण पाहतो, ही यादी कशाची मित्रांनो, का जे 1158 फक्त टायपिंग स्किल टेस्टला जे विद्यार्थी पात्र झाले होते ही यादी त्यांची. लक्षात ठेवा, जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र झाले होते त्यांची ही यादी आहे. आणि लक्षामध्ये आपण पाहू शकता का कशा पद्धतीनं ही यादी घेतली होती आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी कशा पद्धतीनं स्किल टेस्टला बोलवलं होतं. टोटल विद्यार्थी जे बोलवले होते स्किल टेस्टला मित्रांनो ते विद्यार्थी होते 1158. मात्र त्याच्यापैकी जे विद्यार्थी, हे बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की टायपिंग टेस्ट रिझल्ट आहे हा मित्रांनो, का जे टायपिंग जे जाहिरात होती आपली 14 जानेवारी 2025ची, त्याचा टायपिंग टेस्टचा रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो. हा 5 ऑक्टोबर 2025ला टायपिंग टेस्ट झाली होती 5 ऑक्टोबरला. 10 ऑगस्टला मला वाटतं आपला ऑगस्ट सप्टेंबर 10 ऑगस्टला काहीतरी आपला पेपर झाला होता. आणि त्याच्यातून जे विद्यार्थी होते ते विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता का 0 मार्क पडणाऱ्यांची संख्या जास्त आहे. हे सगळं PDF आपल्या टेलिग्रामला टाकतो मी, टेलिग्राम चॅनल खाली. आता हे झाले याचं, आता इंटरव्ह्यूला कोण कोण पात्र झाले ते पण या ठिकाणी तुम्ही पहा. 153 विद्यार्थी या ठिकाणी फक्त सिलेक्ट झालेत का जे विद्यार्थी DV साठी पात्र आहेत. आता मित्रांनो DV मध्ये याच्यानंतर लक्षात ठेवा, DV मध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी बाद होऊ शकतात. भरपूर क्युरी असतात विद्यार्थ्यांच्या, माहीत नसतं, त्या ठिकाणी गेल्यानंतर बारकाईने चेक केल्यानंतर समजतं का बुवा एवढ्या क्युरी आहेत म्हणून. 153 candidate who have pass the typing test held on 5/10/2025 are called for verification of original certificate documents for the post of clerk. The establishment of the Bombay High Court district at Bombay, principal seat at Bombay. Okay, हा कधी बोलवले त्यांना तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला दिसतंय 5/12 म्हणजे 5 डिसेंबरला एवढे विद्यार्थी बोलवलेले आहेत आणि 6 डिसेंबर म्हणजे 2 दिवस त्यांची मुलाखत चालणार आहे मित्रांनो या विद्यार्थ्यांची. आजच यादी प्रसिद्ध झालेली आहे, ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. आणि लक्षामध्ये काळजी करायचं कारण आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं यादीमध्ये नाव आहे त्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद देतो आपलं सॉरी खूप खूप अभिनंदन करतो तुमचं. आपले ऑनलाईन टेस्ट सिरीजचे बरेच विद्यार्थी या यादीमध्ये सहभागी आहेत, तर सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आणि मित्रांनो तुम्हाला भावी वाटचालीस, भावी पुढील कागदपत्र तपासणी असेल किंवा मुलाखत असेल यासाठी शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, हे पाहिलंय आपण की अशा पद्धती पहा मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक, हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर, 35,000, 40,000 व 45,000 जम्बो यानंतर पुस्तकाची आता नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रात QR कोडसह स्मार्ट बुक स्वरूपामध्ये उपलब्ध झाले मित्रांनो. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट 14वी आवृत्ती मित्रांनो, 2025ची, 50,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, लेटेस्ट सगळे क्वेश्चन पेपर पाठीमागच्या भरती झालेल्या भाग 1 सामान्य व मराठी आणि भाग 2 गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. नवीन टॉपिकने ऑडिओ बुक फॅसिलिटी समावेश the smart book, the next generation smart book, one stop solution असणारं अतिशय महत्त्वाचं 2004 ते 2025 मध्ये झालेल्या 535 प्लस प्रश्नपत्रिकांचं विषय न्याय, सूक्ष्म घटक न्याय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल असं विश्लेषण असणारं, सोबतच आगामी संपूर्ण 2025-26 वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेटेड्स व डेली सराव प्रश्नसंच स्मार्ट QR code तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं 5 स्टार ते 1 स्टार रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण केलेलं मागील 20 वर्षातील प्रश्नांचं टॉपिक वाईज विश्लेषण असणारं मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजेच फुल्ली अपडेटेड एडिशन असणारं सिद्धेश्वर हाडबे सर, मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. 50,000 जम्बो. कुठल्याही बुक स्टॉलला जाऊन तुम्ही फक्त 50,000 म्हणा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध होईल मित्रांनो. आणि या जम्बोचं वैशिष्ट्य मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जम्बोमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 50,000 jumbo smart book combo pack offer मित्रांनो, भाग 1 व भाग 2 एकत्रित वितरण आहे मित्रांनो. मित्रांनो, भाग 1ची MRP 670, भाग 2ची MRP 590. मात्र जरी ती 1260 असेल तर तुम्हाला 1190ला भेटणार. परत यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलकडे जाशाल त्यावेळेस बुक स्टॉलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये अजून पण डिस्काउंट मोठ्या प्रमाणात तुम्हाला बुक स्टॉलला भेटणार आहे. हे सगळे पुस्तकं तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तकं खरेदी करू शकता. कॉम्बो ऑफरमध्ये पुस्तक चालू मित्रांनो. हा भाग 2 देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भाग 2 गणित आणि बुद्धिमत्तेचा अतिशय दर्जेदार असे पुस्तक असणारे भारतीय प्रकाशन पुणे. मग हे पुस्तक घ्यायला पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जा आणि फक्त भारती प्रकाशनचा जम्बो म्हणा, 50,000 जम्बो का लगेच पुस्तक निघालं. मार्केटमध्ये असणारे एकमेव 50,000 जम्बो आहे मित्रांनो. अतिशय फुल्ली अपडेटेड एडिशन असणार हा जम्बो आहे. सर्वांनी नक्की खरेदी करा आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न मित्रांनो या पुस्तकामधून पूर्ण करा. अतिशय दर्जेदार असं पुस्तक, भारती प्रकाशन पुणे.